नमस्कार, कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. देय भत्त्यामध्ये झाली वाढ, नवीन भत्त्यांची भर, तर पेन्शनमध्ये दुप्पट वाढ. सरकारने वेतन आयोगाबाबत अधिकृत अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली असून यानुसार आता समितीने कोणत्या बाबींचा अभ्यास करून शिफारस करायची आहे या बाबी नमूद करण्यात आलेल्या आहेत. चला तर सविस्तर बातमी पाहूया. त्याआधी चॅनलला जर पहिल्यांदा पाहत असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि आपल्या हक्काच्या चॅनलला फॉलो करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांना देण्यात येणारे बोनस या बाबींचा अभ्यास करून आता बोनस हे उत्पादनावर आधारित देण्याचे तर अधिक उत्पादनक्षम कर्मचाऱ्यांना बक्षीस देण्याची शिफारस करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. कर्मचाऱ्यांना देण्यात येणारे मूळ वेतनाचा फिटमेंट फॅक्टरच्या आधारे अभ्यास करून मूळ वेतन निश्चित करण्याचेही निर्देश देण्यात आलेले आहेत. आठव्या वेतन आयोगामध्ये कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात वाढ होणार आहे. यामुळे निवृत्तीनंतर त्यांच्या पेन्शनमध्ये आपोआप मोठी वाढ दिसून येणार आहे. याशिवाय ज्यांना जुनी पेन्शन प्रणाली लागू आहे त्यांना देय होणारे पेन्शन व उपदान नियम याबाबत सुद्धा सदर समितीमार्फत शिफारस केली जाणार आहे. कर्मचाऱ्यांना देय असणारे प्रवास भत्ता, घरभाडे भत्ता, प्रोत्साहन भत्ता, गणवेश भत्ता इत्यादीमध्ये सुद्धा वाढ केली जाणार आहे. आठवा वेतन आयोगामध्ये कर्तव्य भत्ता, विशेष कार्य भत्ता, तांत्रिक भत्ता, मोबाईलवर कार्य करणाऱ्यांना मोबाईल भत्ता इत्यादी नवीन भत्त्यांची सुद्धा भर घातली जाणार आहे.